ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत मिनी सरस प्रदर्शन 2025, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन आणि विक्री, ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे आणि कौशल्याचे आणि उत्पादित मालाचे प्रदर्शन आणि विक्री, खाद्यपदार्थ, मसाले, ग्रामीण कलाकुसर, कोल्हापुरी ठसका, कोल्हापुरी साज यासह बरंच काही. दिनांक 6 ते 10 जानेवारी 2025. आजच भेट द्या. स्थळ कागलकर हाऊस परिसर, जिल्हा परिषद नागाळ पार्क, कोल्हापूर.
असंही छत्रपती शाहू महाराजांवर प्रेम यांनी केला 550 किलोमीटर पायी प्रवास.
हेमंत सूर्यवंशी
खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा 77वा वाढदिवस मंगळवारी उत्साहात साजरा झाला. विविध क्रीडा स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमांची जोड देत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. शाहू महाराज यांना शुभेच्छा देण्यासाठी नवीन राजवाडा येथे नागरिकांची गर्दी उसळली. सकाळपासून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शाहू महाराज यांची भेट घेऊन सदिच्छा व्यक्त केल्या. एखाद्या व्यक्तीविषयी आपल्याला असलेला आदर, प्रेम, श्रद्धा ही त्या व्यक्तीविषयी सर्वोच्च असते आणि हीच ओढ छत्रपती शाहू महाराजांच्या वाढदिवसानिमित्त पाहायला मिळाली, ती म्हणजे धुळे जिल्ह्यातील यांच्यातून.
हेमंत सूर्यवंशी
सूर्यवंशी यांनी तब्बल 550 किलोमीटर पायी प्रवास करत कोल्हापुरातील खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या वाढदिवसाला भेटण्यासाठी केलेला पण पण हा पण घेऊन यांनी कोल्हापुरातील खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पायी प्रवास करण्याचं ठरवलं होतं.
हेमंत सूर्यवंशी
त्यांनी गेल्या वर्षीही कोल्हापुरातील खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या वाढदिवसाला येण्यासाठी निर्धार केला होता, पण गेल्या वर्षी काही अडथळ्यांमुळे यांचा पायी प्रवास अयशस्वी ठरला.
हेमंत सूर्यवंशी
पण खचून न जाता सूर्यवंशी यांनी खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी कोल्हापूरला पायी प्रवास करण्याचा निर्धार करत धुळे ते कोल्हापूर असा 550 किलोमीटर पायी प्रवास 24 डिसेंबर 2024 रोजी सुरू केला. कोणतेही आर्थिक पाठबळ व मदत नसताना येणाऱ्या अडचणी तसेच संकटांना सामोरे जात दररोज 20 ते 25 किलोमीटर प्रवास केला. कडाक्याची थंडी, वातावरणातील बदल याची तमा न बाळगता नियमितपणे हा प्रवास सुरू ठेवला. सूर्यवंशी यांनी या प्रवासात अनेकदा पेट्रोल पंप, स्टेशन तसेच रस्त्याच्या कडेला झोपून रात्र काढून आपला पायी प्रवास यशस्वी करत अखेर कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांना वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी 6 जानेवारी मंगळवारी 2025 रोजी कोल्हापूर गाठलं. कोल्हापुरात पोहोचताच त्यांनी माझा महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधला.
माझं नाव हेमंत सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट कापडणे, तालुका जिल्हा धुळे. जसं आपण पंढरपूरच्या वारीला जातो आपल्या विठ्ठलाला भेटण्यासाठी, तसंच मी सुद्धा धुळ्याहून माझ्या दैवताला भेटण्यासाठी, म्हणजे कोल्हापूरचे छत्रपती शाहूंना भेटण्यासाठी, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी ठरवलं की धुळ्याहून आपण पायी जायचं म्हणून. परंतु प्रवास थोडा खडतर होता, परंतु माझ्या मनामध्ये आमच्या दैवताविषयी प्रचंड ओढ होती. त्यामुळे मी जीवाची पर्वा न करता 24 तारखेला मी धुळ्याहून माझ्या गावातून निघालो. माझ्या मित्रमंडळींनी मला निरोप दिला आणि त्यानंतर मजल दरमजल करत दर दिवसाला 30, 35, 25 असं जसं होईल तसं किलोमीटर पार करत मी आज 15व्या दिवशी छत्रपतींच्या वाढदिवसाला या कोल्हापूर नगरीमध्ये पोहोचलो आणि साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अखेर आपला पण पूर्ण करत आपल्या लाडक्या राजाची भेट घेतलीच.
हेमंत सूर्यवंशी
असंही सूर्यवंशी यांचं छत्रपती शाहू महाराजांचे प्रेम, यांच्या या निस्सीम प्रेमाला सलामच करावा लागेल. कॅमेरामन नाज अत्तारसह प्रथमेश तांबे, कोल्हापूर.